नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, वृद्धांचे टेन्शन संपले, सरकार दरमहा इतके हजार रुपये पेन्शन देणार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. वृद्धांच्या उन्नतीसाठी सरकारकडून आता अनेक उत्कृष्ट योजना राबवल्या जात आहेत, ज्या सर्वांची मने जिंकत आहेत. जर तुम्हाला काही काम नसेल आणि तुमच्या वृद्धापकाळाची काळजी घ्यायची असेल तर अजिबात उशीर करू नका. वृद्धांना आर्थिकदृष्ट्या मजबूत करण्यासाठी सरकारने पीएम किसान मानधन योजना सुरू केलेली आहे, ज्या अंतर्गत दरमहा 3000 रुपये पेन्शन देण्याचे काम केले जात आहे. तुम्हाला पेन्शनचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही वेळेवर त्यात सहभागी होऊ शकता, जे एक उत्तम ऑफर असेल. जर तुम्हाला या योजनेत सामील व्हायचे असेल तर तुम्हाला महत्त्वाच्या गोष्टींची काळजी घ्यावी लागेल, जे प्रत्येकाला श्रीमंत बनवण्यासाठी पुरेसे आहे. योजनेची वैशिष्ट्ये जाणून घेण्यासाठी आजच्या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. पीएम किसान मानधन योजनेची वैशिष्ट्ये. भारतात लोकांच्या वृद्धापकाळाचे व्यवस्थापन करण्यासाठी अनेक शक्तिशाली योजना चालवल्या जात आहेत. त्यापैकी पीएम किसान मानधन योजना ही एक सर्वात खास योजना आहे. या योजनेत सामील होण्यासाठी सर्वप्रथम तुमचे नाव पीएम किसान सन्मान निधी योजनेशी जोडले असलेले आवश्यक आहे. याशिवाय तुमचे किमान वय 18 आणि कमाल 40 वर्षे असणे आवश्यक आहे. वयानुसार तुम्ही यामध्ये गुंतवणूक करू शकता, जे प्रत्येकाचे मन जिंकण्यासाठी पुरेसे आहे. जर तुम्ही वयाच्या 18व्या वर्षापासून योजनेत सामील झालात तर तुम्हाला दरमहा 55 रुपये गुंतवावे लागतील. वयाच्या 30व्या वर्षापासून तुम्हाला 110 रुपये गुंतवावे लागतील. वयाच्या 30व्या वर्षापासून तुम्हाला 220 रुपये मासिक गुंतवावे लागतील. एकदा तुम्ही सर्व अटी पूर्ण केल्यानंतर तुम्हाला या योजनेअंतर्गत दरमहा पेन्शन लाभ मिळणे सुरू होईल. एवढी पेन्शन तुम्हाला दरवर्षी मिळेल. जर तुम्ही पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या सर्व अटी पूर्ण केल्या तर तुम्हाला 3000 रुपये मासिक पेन्शनचा लाभ मिळेल. यासोबत तुम्हाला 36,000 रुपयांचा वार्षिक लाभ मिळेल. त्यामुळे या योजनेत वेळेत सहभागी होऊन तुम्ही श्रीमंत होण्याचे स्वप्न साकार करू शकता. त्यामुळे अजिबात टेन्शन घेऊ नका, ज्याचा तुम्हाला वेळीच फायदा होऊ शकतो. धन्यवाद.